प्रवाशांकडून अव्वाच्या सव्वा भाडे आकारणी, प्रवाशांशी हुज्जत घालणे, वाहतूक नियमांची पायमल्ली करणाऱ्या मुजोर रिक्षा चालकांबरोबर बेशिस्त वाहन चालकांवरती ठाणे प्रादेशिक परिवहन कार्यालयाने मीरा भाईंदर महापालिका हद्दीत कडक कारवाई सुरू केली आहे. रिक्षा, दुचाकी, रुग्णवाहिका आणि इतर वाहनं मिळून एकशे एकोणीस वाहनांवरती तब्बल सहा लाखांचा दंड आकारलाय. बेशिस्त वाहन चालकांना शिस्त लागेपर्यंत ही कारवाई सुरूच राहणार असल्याने चालकांचे धाबे दणाणले आहे. ठाणे शहराप्रमाणेच मीरा भाईंदर परिसराचा विस्तार देखील वाढत आहे. खासगी वाहने आणि रिक्षांच्या संख्येत लक्षणीय वाढ होत असताना रिक्षा चालक आणि प्रवाशांकडून अव्वाच्या सव्वा भाडे घेणे तसंच वाहतूक नियमांची पायमल्ली करत असल्याच्या तक्रारी ठाणे प्रादेशिक परिवहन विभागाकडे आल्या होत्या. त्यानुसार प्रादेशिक परिवहन अधिकारी हेमांगिनी पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली विभागाने कारवाई करण्यास सुरुवात केली. यावेळेस एकोणसत्तर रिक्षा, सतरा दुचाकी, अकरा रुग्णवाहिका ह्या सगळ्या मिळून एकशे एकोणीस वाहनांवरती कारवाई करण्यात आल्याची माहिती सहाय्यक प्रादेशिक परिवहन अधिकारी प्रसाद नलवडे यांनी दिली आहे. भाईंदर शहरातील बालाजीनगर परिसरात वाहतुकीस अडथळा ठरणाऱ्या पार्किंग केलेल्या रिक्षा, वाहतूक नियमांची पायमल्ली करणारी वाहनांची ठाणे प्रादेशिक परिवहन कार्यालयाच्या पथकाने गुरुवारी तपासणी मोहीम आखली होती. यावेळेस दोषी वाहनांवरती सुमारे सहा लाखांचा दंड आकारला आहे. तसंच रिक्षा स्टँडवरील सर्व रिक्षा चालकांना स्टँडवर रिक्षा व्यवस्थित लावण्यासंदर्भात सूचना देखील करण्यात आल्या. ही कारवाई करण्यावेळी मोटर वाहन निरीक्षक विजय सोळवे, प्रवीण खेडेकर, नितीन जाधव, विनोद सुंदराणी, सम्राट कांबळे, हरीश पवार व सहाय्यक मोटर वाहन निरीक्षक अधिकारी या ठिकाणी उपस्थित होते. तर वाहतूक नियम डावलून वाहन चालवताना आढळून आल्यास त्यांच्यावरती कडक कारवाई होणार आहे आणि या तपासणी मोहिमेत रिक्षा चालक मद्यप्राशन केलेले आढळून आले आहेत. तर गैरप्रकारे वाहन चालवणाऱ्या अथवा रिक्षा चालक यांच्याकडून नियमभंग करण्यात आला तर दंडात्मक कारवाईसह परवाना निलंबन आणि लायसन्स निलंबनाची देखील कारवाई करण्यात येणार आहे.
कोकणासह परिसरातील ताज्या घडामोडींसाठी सागर डिजिटलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.